ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर शहरात एबी केबल टाकण्याचं काम सुरू, धोकादायक विद्युत वाहिन्यांपासून दिलासा, संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते शुभारंभ. जयसिंगपूर शहरातील जुन्या आणि धोकादायक विद्युत वाहिन्या हटवून त्यांच्या जागी राजीव गांधी नगर येथे एबी एरियल बंच केबल बसवण्याच्या कामाचा शुभारंभ माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. महावितरणच्या आर डी एस एस योजनेअंतर्गत हे काम राबवण्यात येत असून यामुळे झोपडपट्टी व दाट लोकवस्ती असलेल्या भागातील नागरिकांना दीर्घकाळ त्रासदायक ठरत असलेल्या लोंबकळणाऱ्या विद्युत तारांपासून कायमचा दिलासा मिळणार आहे.
जयसिंगपूरमधील बावन्न झोपडपट्टी, राजीव गांधी नगर, मच्छी मार्केट तसेच शहरातील अन्य भागांमध्ये वर्षानुवर्ष विद्युत वाहिन्या झुकलेल्या, खांब खराब झालेले आणि तारा खाली आल्यामुळे सतत विद्युत तारेचा धोका निर्माण होत होता. विशेषतः पावसाळ्यात ही स्थिती अधिकच भयावह होत होती. या पार्श्वभूमीवर महावितरण विभागाने आर डी एस एस योजनेतून एबी केबल टाकण्याचा निर्णय घेतला. यासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी विशेष शिफारस केली होती. एबी केबल्स या संरक्षित केबल्स असून त्या एकत्रितपणे बसवण्यात येतात. त्यामुळे त्यांच्या शॉर्ट सर्किट, स्पार्किंग किंवा तुटण्याचा धोका अत्यल्प असतो. हे काम पूर्ण झाल्यानंतर जयसिंगपूरमधील झोपडपट्टी व दाट वस्ती भागात वीज पुरवठा अधिक सुरक्षित आणि विश्वासार्ह होणार आहे. या कार्यक्रमावेळी महावितरणचे कार्यकारी अभियंता विजयकुमार आडके, उपकार्यकारी अभियंता अभिजित जाधव, सहाय्यक अभियंता सम्राट पाटील यांच्यासह बद्री इलेक्ट्रिकल्स फार्मचे संदीप पाटील, गौतम पाटील, राहुल पाटील, गिरमल कोळी, अमर वसगडे, प्रवीण इंगळे, आपासो निशान्नावर व अन्य पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.